आजपासून आपण आपल्या चॅनलवरती vlogs टाकणार आहे आणि ते बघण्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, तर सकाळची वेळ आहे आणि मी आपलं चहा ठेवायला पाणी गरम केलं आहे. पाणी गरम झाल्यावर चहा पावडर आणि साखर टाकून घेतली. चहा उकळण्याचं वेट करत होती, त्यात माझे थोडेसे नखरेसुद्धा तुम्हाला बघावे लागते. आणि मग जरासं मॉडेलिंग माझ्या फेवरेट प्लेसवरती मी लगेच जाऊन बसली आणि मस्त बाहेर बघत चहाचा आनंद घेतला.
चहा घेतला आणि
नंतर आता ब्रेकफास्टची तयारी, म्हणजे आता आज बनवणार होती मी मेदूवडा आणि चटणी. मेदूवड्यासाठी काल रात्री मी उडदाची डाळ भिजत घातली होती. सकाळी आता ते भिजल्यावर त्यात मिरची, आलं, कढीपत्ता आणि मीठ टाकून त्याला बारीक करून घेतलं. आणि मी आता ही दोन भांडी केली होती, सेम त्याच्यामध्ये पण सगळं तेच टाकलं होतं, मीठ, आलं आणि थोडासा कढीपत्ता, तेही बारीक करून घेतलं होतं. आता हे पीठ असंच नाही करायचं, ह्याला फेटायचं, कारण जितकं तुम्ही जास्त फेटाल ना, त्याला मोकळं कराल ना, तेवढं वडा ना जास्त क्रिस्पी आणि बिना तेलकट असा बनतो, त्याला तेल पकडत नाही. त्यामुळे जितकं होता होईल तितकं त्याला फेटून घ्यायचं. कारण इकडे साऊथमध्ये आता आम्ही हैदराबादमध्ये हे सगळं बघून बघून मी शिकले, मलाही काही माहीत नव्हतं. आता मी आधी शेंगदाणे भाजून घेते थोडेसे. शेंगदाणे भाजत आहेत तोपर्यंत सगळा जो कट्ट्यावरती पसारा पडला होता तो आधी क्लीन करावा म्हटलं. शेंगदाणे भाजतच होती, त्याच्यानंतर मिरच्या कापायला घेतल्या. मिरच्या चांगल्या धुवून घेतल्या, कापून मग नंतर त्याला गरम केलं. म्हणजे मी मिरच्यासुद्धा परतूनच घेते. तर हे शेंगदाणे तोपर्यंत गार होत आहेत तोवर आपण नारळ फोडून घेऊयात. नारळ फोडत होती पण तो काही फुटेनाच झाला आहे. शेवटी कसाबसा फुटला आणि घेतलं पाणी त्याचं. आता नारळ फोडला तर तो पण त्याच्यातलं खोबरं काढणं किती अवघड आहे बरं. आता या मिरच्यावर सगळं ते नारळाचं पडलं होतं, मग म्हटलं आधी सगळं धुवून घ्यावं. मिरच्याही धुवूनच मगच तव्यामध्ये टाकल्या. तोपर्यंत खोबरं काढून घेतलं आणि खोबरं कापून घेतलं. आता ह्याच्यामध्ये जे मागे त्याचं कवच असतं ना ते नक्की काढायचं, ते नाही बारीक करायचं. तर हे जेव्हा खोबरं मी सगळं बारीक केलं त्याच्यानंतर हे खोबरं मी धुवून घेते, कारण तिथे खूप कसपटं नारळाचं वरचं सगळं पडलेलं असतं. तर धुतलेलं खोबरं आता मी टाकलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता आम्ही चटणी अशी बनवतो की मी थोडं जेवढं खोबरं घेईल तेवढंच शेंगदाणे, थोडीशी चिंच, मीठ आणि ही थोडीशी भाजलेली चण्याची डाळ जी असते ना भाजकी डाळ ती. आणि मग आता मिक्सरवरती बारीक केलं, आता एका बाउलमध्ये काढून घेते, त्याला देते तडका, मोहरी, कढीपत्ता, मिरची, मस्त असा तडका बसला आहे. चटणी पण खरंच खूप मस्त झाली होती, तुम्हीही ट्राय करा. आता आम्ही गोल्ड ड्रॉप तेल यूज करतो, त्यामुळे तुम्ही कोणतं वापरता हे मला नक्की सांगा. आणि आता मी वडे तळायला घेणार आहे. आता वडे मी असे हातामध्ये आधी असं आधी गोल करून घ्यायचं आणि मग एक मध्ये बोट करून आतमध्ये टाकायचं. खरंच खूप छान होतात, काही गरज नाही कुठल्या पळीवर घ्यायचं वगैरे काही नाही, एकदम छान होतात. बघा किती छान आलेत, एकदम नाजूक आणि क्रिस्पी. नंतर त्याला असं ना हलकंसं मीडियम गॅसवरती ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेतलं. तेल चांगलं नितळून द्यायचं आणि मग टिश्यू पेपरवर काढायचं. अजिबात खाली तेलसुद्धा राहत नाही, काही नाही. इतके छान होतात ना वडे, तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.